नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये आज आपण इथे ना मस्त खमंग खुसखुशीत असं पालकाचं थालपीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर ज्या लोकांना पालक खायला आवडत नाही ना, ती सुद्धा लोकं आवडीने हे पालकाचं थालपीठ खातील. इतकं हे पालकाचं थालपीठ रुचकर बनतं. चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर आहे ना पौष्टिक आहे, त्यामुळे रेसिपी ही झालीच पाहिजे. आपणही वेळ न घालवता रेसिपी सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण पालकाचं थालपीठ कसं बनवायचं ते पाहूया. तर पालकाचं थालपीठ बनवण्यासाठी आधी इथं भाजणी मी करून घेतलेली होती थालपीठाची. रेसिपी मी याआधी अपलोड केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पालकाचं थालपीठ बनवण्यासाठी ना इथं मी एक छोटंसं पातेलं भरून आहे ना हे जे भाजणी आहे, थालपीठाची भाजणी, येस, ती घेतलेली आहे. ही साधारणतः एक 4 ते 5 लोकांना पुरेल एवढी अशी ही भाजणी आहे. सोबतच इथं मी पालक घेतलेला आहे. तर पालकही एक छोटं भांडं मी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून कोरडा करून बारीक मी चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी एक वाटण बनवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये ना साधारणतः मूठभर मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. हे मिक्सरला याची मी छान भरड काढून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे तीळ. तर तीळ सुद्धा आहे ना एक छोटी वाटी भरून मी तीळ घेतलेले आहे. तर हे बघा, साधारणतः एवढी वाटी मी हे तीळ घेतलेलं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये ना आपण मस्त खमंग, रुचकर आणि पौष्टिक असं पालकाचं थालपीठ बनवणार आहोत. बरं, साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना एका मोठ्या भांड्यामध्ये ना मी हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आहे ना जे आपण वाटण बनवलेलं होतं ना ते वाटण मी इथं ॲड केलेलं आहे. आता मी इथे ना लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट नको असेल तर तुम्ही लाल तिखटाऐवजी ना हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं वाटूनही घेऊ शकता. त्याचबरोबर आहे ना इथं मी तीळ ॲड केलेलं आहे. आता हे कोरडंच आहे ना आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे जे आपण वाटण बनवलेलं होतं ना हे वाटण कुठेतरी असं जाऊन राहू नये म्हणून मी हातानेच आधी कोरडं सगळं छान मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता पुन्हा एकदा आहे ना मीठसुद्धा आपण सगळं छान मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर भाजणीमध्ये हळद असते, मी भाजणीमध्ये हळद नसेल घातली तर वरूनही मी थोडीशी हळद पुन्हा घालते. आता आहे ना, हे जे आपण पालक घेतलेला होता ना, हा पालक मी ॲड करणार आहे. तर इथे ना पालकाऐवजी तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. भाज्या घालून बनवलेलं थालपीठ खूपच सुंदर लागतं. जसं की कोबी घालू शकता, दुधी भोपळा घालू शकता किंवा काकडी किसून घालू शकता. हे थालपीठ अप्रतिम लागतात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि तुमच्या घरात जर मुलं पालक खात नसतील ना, तर असं हे पालकाचं थालपीठ त्यांना बनवून द्या, नक्कीच त्यांना आवडेल. आणि त्याचबरोबर आहे ना, मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे, जे की मी साहित्यामध्ये नव्हतं दाखवलेलं, सो मी विसरलेले आहे. अर्धी वाटी दही आपण इथे घालणार आहोत. तर दही नसेल तर तुम्ही ताकही घालू शकता. ताकात बनवलेलं थालपीठ तर अजून सुंदर लागतात. म्हणजे पाण्याऐवजी ना ताकात हे भिजवून घ्यायचं. तर आता इथे माझ्याकडे ताक नव्हतं म्हणून मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर आता पालकाचं थालपीठ बनवणार आहोत ना, मग ह्या थालपीठाचं पीठ मळताना हे पीठ खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही ठेवायचं, साधारणतः मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं. आणि हे बघा, हळूहळू हे पीठ मळून झालेलं आहे. सुरुवातीला पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. 10 मिनिटं आपण याला रेस्ट देणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण याचे थालपीठ बनवायला घेऊया. तर इथं ऑलमोस्ट 10 मिनिट झालेले आहे. आता थालपीठ बनवायचे, त्यासाठी ना मी एका छोट्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे, सोबतच तीळ घेतलेले आहेत आणि एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा. हा कपडा मी ओला करून आहे ना थोडासा तो कोरडा करून घेतलेला आहे, कारण जेव्हा आपण थालपीठ बनवतो ना तेव्हा असा ओल्या कपड्याची गरज असते. आता वरून आहे ना थोडंसं पाणी मी पुन्हा स्प्रिंकल करणार आहे, हलकासा पुन्हा कपडा मी ओला करून घेणार आहे. आता थालपीठ बनवायचं आहे तर पिठाचा आहे ना साधारणतः बॉलच्या साईजचा एक मी गोळा घेणार आहे. तर तुम्हाला आता थालपीठाची साईज केवढी बनवायची आहे, छोटी बनवायची, मोठी बनवायची, त्या हिशोबाने तुम्ही पीठ घ्या. आणि हे बघा, त्याचा आहे ना असं चपटा मी गोळा करून आहे ना हाताच्या 4 बोटांनी मी हे थालपीठ थापून घेणार. इझिली पटकन थापलं जातं. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की चिरा पडत आहे तर पीठ आहे ना पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्या. जसं आपण भाकरीला मळतो ना तसं पीठ पुन्हा थोडंसं मळून घ्या. आता इथं पीठ छान भिजलेलं आहे म्हणून मी मळून घेतलेलं नाही. आणि बघा, बोटाच्या साहाय्याने ना मी हे थालपीठ असं पसरवून घेणार आहे. मे बी म्हणूनच याला थालपीठ म्हणत असेल, कारण ते असं थापून बनवलं जातं. आणि आता वरून मी याला तीळ लावून घेणार आहे. वरून लावलेले तीळ थालपीठाला खूप सुंदर लागतात, त्याच्यामुळे प्लीज वरून तीळ लावायला विसरू नका. आता आहे ना एकसारखं आपण हे सगळं असं थापून घेणार आहोत. कडा अगदी पातळ करायच्या आहेत आणि मध्ये ना मी एक होल बनवणार आहे, छिद्र बनवलेलं आहे. ते का बनवले ते मी नंतर सांगेन. आता थालपीठ झालेलं आहे, भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तवा आधीच मी गरम करायला ठेवलेला होता. तव्याला मी सगळ्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता काय करणार आहे की यावर हे मी थालपीठ पसरवणार. तर कपड्यासहितच आपल्याला हे थालपीठ उचलायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे आणि कपड्यावर पाणी टाकायचं आहे की जेणेकरून पुन्हा ते कपड्याला चिकटून लागू नये म्हणून. आता आहे ना मी कपडा काढल्यानंतर कडेने तेल सोडणार आहे, किंवा तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. आणि मध्ये जे आपण छिद्र बनवले होते ना, येस, त्यातही मी तेल सोडणार आहे, कारण आहे ना थालपीठ छान खमंग भाजलं गेलं पाहिजे. आता आहे ना एक 10 मिनिट आपण हे थालपीठ असं झाकून ठेवून देऊया, एक दणदणीत वाफ बसली पाहिजे त्याला. येस, तर हे बघा एक 10 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त दणदणीत वाफ बसलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असं थालपीठ असं वर शिजल्यासारखं दिसत आहे. आता आहे ना हे आपण उलटून घेऊया आणि हे बघा मस्त अशी खमंग असं हे थालपीठ भाजलं गेलेलं आहे. आणि जेव्हा आपण थालपीठ बनवतो ना, येस, तेव्हा आहे ना घरात असा खमंग वास दरवळत असतो ना, केव्हा खाईल असं होतं. आता आहे ना दुसऱ्या बाजूलाही आपण तेल सोडणार आहोत आणि दुसरी बाजूही आहे ना मीडियम फ्लेमवरती छान आपण खमंग भाजून घेणार आहोत. तर थालपीठ भाजताना गॅसची फ्लेम मंद करू नका. जर तुम्हाला कडक थालपीठ हवं असेल तर मंद गॅसवरती थालपीठ भाजून घ्या, नाहीतर मीडियम फ्लेमवरती थालपीठ भाजून घ्या. थालपीठ इथे भाजून झालेले आहेत आणि मी सगळे थालपीठ बनवून घेतलेले आहेत. तर आता खाण्यासाठी थालपीठ रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त खमंग, खुसखुशीत, रुचकर आणि पौष्टिक असं हे पालकाचं थालपीठ खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. सोबत मी दही आणि गूळ आणि तूप दिलेलं आहे. तर बऱ्याच भागात आहे ना थालपीठाबरोबर गूळ आणि तूप खाल्लं जातं. काही भागात खरडा खाल्ला जातो, काही भागात गूळ आणि तूप खाल्लं जातं. तर हे बघा मस्त असं हे गूळ तूप खूप सुंदर लागतं थालपीठाबरोबर. ज्यांना खरडा खायचा नाही ना त्यांनी हे गूळ आणि तूप खाऊन बघा, अप्रतिम लागतं. आणि माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि ना पुन्हा एकदा अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.